ते बाहेर काढतो डोळ्यातलं.
हा हॅलो नमस्कार, मी मुक्ता स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
फक्त हा बस.
तर बघा आज आहे माझ्या बहीणीच्या मुलांचा बर्थडे.
माऊली, माऊली इकडं.
तर इथे बर्थडे सेलिब्रेशन चालू झालेलं आहे.
हात लाव रे.
तर बघा आम्ही इथे बसलोय.
दीदी इकडं.
तर बघा इथे माझी बहीण आणि दाजी. तर आम्ही इथं पहिले फोटो काढून घेतोय. इथं मुलांचे आहे छोटी आजी आणि बाबा, छोटी आजी आणि छोटे बाबा. त्यानंतर आजी आजोबा म्हणजे माझ्या आत्या आणि मामा. आणि बघा इथे लागलाय माझ्या फॅमिलीचा नंबर.
इकडं पहा.
ही माझी पूर्ण फॅमिली.
या. छोटे तोंड इकडं कर ना.
आदिती आदिती हा असं.
बघा आता हे पाच बहीण भाऊ,
हात सरळ कर. हा.
त्यांना एकत्र आल्या खूप आनंद होतो. मग त्यांचा एकत्र फोटो घेतलाय.
सरक.
आणि माझ्या आत्याची छोटी सून, या आत्या आता ओवाळून घेते. आता फोटोशूट झालेत, आता ओवाळायचा कार्यक्रम चालू झालाय. आता केक कटिंग होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आता आत्याचं ओवाळून झाले, आता मी ओवाळून घेते. सर्वांचं ओवाळून झाले, आता अख्खे फोटोशूट नाही केले, त्यांना आता गिफ्ट देऊन घेते.
पाणी प्या द्या.
आता आम्ही गिफ्ट देऊन घेतले. आता या चाळीतल्या सगळ्या लेडीज एकसाथ ओवाळून घेतात, ते फोटो काढून घेतात ते. बघा या माझ्या आत्याचा छोटा मुलगा म्हणजे त्या मुलांचा काका
बघा इकडं.
आणि राहिलेले दोन आजी.
माऊली दीदी, माऊली, माऊली, माऊली इकडं, माऊली इकडं, माऊली.
आता चला तर आता केक
दिदू.
आता केक कापून झाला, आता केक कापायचं काम चालू झालं.
ए, माऊली कुठे?
माझ्या आईने कापला, नंतर माझ्या आत्या ओरडते.
अरे किती मोठा हा केलाय.
हम्म.
सगळ्यांचे केक भरून झालेत, फोटो काढून झालेत. आम्ही पण केक भरवतोय. तर बर्थडे सेलिब्रेशन कसं झालं मला नक्कीच कमेंट करून सांगा.
इकडं इकडं.
आताच गेला खाली, बोर झाला.
आता बर्थडेचं गिफ्ट देते. ही कपडे आणले होते मी मार्केटमधून, तेच कपडे आहे, मागच्या व्हिडिओ दाखवले होते. आणि सगळ्यांचं बर्थडे सेलिब्रेशन झाल्याच्या नंतर चॉकलेट, वेफर्स, केक, समोसे सगळं खाऊन झाले, सगळ्या प्लेटी भरून दिल्यात. पण त्याची काय मला व्हिडिओ घ्यायचं काही लक्षात नाही आलं, त्याच्यामुळे ते राहिलं. आता आम्ही जेवायला बसलो. सगळे जेंट्स लोक जेवून झालेत, आता लेडीज लोक जेवायला बसलेत. सगळ्यांचे जेवण झाले, तर जेवणामध्ये आता आम्ही निघालोय. मुलं कसे करतात ते. आणि येता येता आम्ही रस्त्यातून आलोय मार्केटमधून, तिथं आम्हाला कपडे बघायचे होते. आल्याच्या नंतर आम्ही पुढे आल्यावर दक्षच्या पप्पाला चष्मा बघायचा होता, तर ते चष्मा बघतात ते. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटू नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये.